नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सगळेजण रांगेत या, दोन दोनच्या. महादेव भक्त जे आहेत, सर्व भाविकांना एका दोन दोनची लाईन करा, दोन दोनच्या रांगेत या. सगळे रांगेत या.
महाकाल महाराज की, महाकाल महाराज की. बम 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 बम.
जय महाकाल.
मी एक भोले भक्त आहे आणि ही कावड यात्रा सर्व भोले भक्तांतर्फे आयोजित करण्यात आलेली आहे. मला हे कावड यात्रेचे दुसरे वर्ष आहे. बाबा भोलेश्वर मंदिर ते जाधव मंडी ते खडकेश्वर महादेव मंदिर इथपर्यंत ही यात्रा चालणार आहे. जास्तीत जास्त ही संख्येने लोकांनी उपस्थित राहावे, या मागचा हा कावड यात्रेचा उद्देश आहे. जय भोले.